चर्चा आहे माध्यमांमध्ये जोर धरू लागले.
तर ते आता तुम्ही करताय म्हटल्यानंतर ती आम्ही इस्लामाबादपर्यंत पोचलो अशा बातम्या तुमच्या होऊ नयेत. की याच्यावरती असणारं जे काही आहे ते सध्या लिहितोय आणि त्यातून मला वाटतं ह्या गोष्टी स्पष्ट होतील असं मी त्या ठिकाणी मानतो. या दोन एक वाक्यातून स्पष्ट होतील असं मला काही वाटत नाही.
ट्रम्पची
पर्यंत पंतप्रधान काही अधिकृत बोलत नाही तोपर्यंत ट्रम्प जे म्हणतोय तेच खरं मानावं लागेल.
या भारताच्या भूमिकेचं न्यूयॉर्क टाइम्सकडून कौतुक करण्यात आलेलं आहे.
ते प्रश्न असा आहे की मध्यंतरी इराणला ॲक्सेस ऑफ इव्हल म्हणून असं म्हटलं जातं, परंतु खऱ्या अर्थाने ॲक्सेस ऑफ इव्हल हे पाकिस्तान आहे. जगातल्या अनेक संघटना आहेत आणि काही गव्हर्नमेंटसुद्धा असताना त्याच्यामध्ये अत्यंत शांततेने की हे जे टेररिस्ट एक्सपोर्ट केल्या जातात आहेत त्याला कोणीतरी त्या ठिकाणी थांबवलं पाहिजे. आणि भारत हा आता विजय मिळवण्याच्या दृष्टिकोनातून चाललाय, त्याचं कौतुक अनेक ठिकाणी आहे. आता ते थांबवलं का हे पंतप्रधानाशिवाय दुसरं कोणाला माहिती नाही. ज्या काही बातम्या येतील त्याच्यावरती विश्वास ठेवण्याच्या पलीकडे मार्ग नाही असं मी त्या ठिकाणी मानतो.
भारत पाक.
माझं म्हणणं असं की अजून घुसखोरी नावं बदलण्याची झालेली आहे हे बरोबर आहे, तो त्यांचा जुनाच खेळ आहे त्याच्यामधला. घुसखोरी झाली आहे की न झाली अजून मी त्याच्यावरती बोलू शकत नाही. असे उठसूट काही बोलत राहणं याला माझ्या अंदाजानं इंटरनॅशनल ह्याच्यामध्ये फार काही महत्त्व राहतं असं नाही आहे. जसं आपण न्यूक्लिअर वेपन्स बाळगतोय तसं पाकिस्तानसुद्धा न्यूक्लिअर वेपन बाळगतोय. आतापर्यंत असणारं कुठेही पिल्फ्रेशन झालेलं आहे, भारताच्या याच्यामधलं पिल्फ्रेशन झालंय किंवा पाकिस्तान याच्यामधलं पिल्फ्रेशन झालंय अशा बातम्या आलेल्या नाहीत. तेव्हा पसरवण्याच्या बातम्या ज्या आहेत त्या मंत्र्यांनी बोलू नये एवढीच फक्त विनंती आहे. हा, तिथे जी काही परिस्थिती आज बुद्धगयाची आहे ती अत्यंत वाईट आहे असं मी त्या ठिकाणी म्हणेन. इतके दिवस शांततेने आंदोलन त्या ठिकाणी चाललं होतं आणि बुद्धगया आणि सारनाथ या दोन्ही ठिकाणची जी लोक आहेत त्यांचाही त्यांना पाठिंबा होता त्या ह्याच्यामध्ये. पण अचानक ॲडमिनिस्ट्रेटिव्ह जे आहे, ॲडमिनिस्ट्रेशन हे कुठेतरी व्हायलंट व्हावं असं चाललेलं आहे आणि तिथल्या असणाऱ्या भिकूंना पकडून घेऊन जाणं, त्यांना कोंडणं आणि लाठीचार्जनक परिस्थिती उभी करणं हा जो भाग आहे तो माझ्या अंदाजानं दुर्दैवी आहे. बिहार शासनाने ते करू नये असा मी त्यांना आग्रह केलेला आहे. भारतामध्ये असणारा ज्याला प्रमुख विरोधी पक्ष आपण म्हणतो तो काँग्रेस आहे. मला काँग्रेसच्या लीडरशिपने कुठेतरी कच खाल्लेली दिसते आणि म्हणून तुम्ही ज्या भूकंपाची वाट बघताय तो कदाचित येणार नाही.
बाळासाहेब,
येऊ द्या एकत्र, मग बोलू.
हे रामदास आठवले,
तुम्ही असं तुमचं असं आहे की गहू नाही तिथे पोळ्या लाटायला चाललेले आहेत, अशी तुमची अवस्था आहे.
तर रामदास आठवले वारंवार वक्तव्य करत असतात की बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली सगळे आंबेडकरी.
ते करू द्या ना. माझं म्हणणं काय काय मी काय तुम्हाला तेच म्हणालो ना की तुमच्याकडे गहू नाही आणि तुम्ही सगळ्या पोळ्या लाटायला चालल्या, पोळ्या करायला चाललेले आहेत, आत कुठे त्याच्यामध्ये? म्हणून मी मगाशी म्हटलं की इस्लामाबाद आपला होऊ देऊ नका. हे दुर्दैव आहे असं मी म्हणेन त्याच्यामध्ये की प्राईम मिनिस्टरमध्ये धमक नाही की तो आपल्या पक्षातल्या मंत्र्यांना किंवा कार्यकर्त्याला आवरू शकतो ही धमकच नाही आहे. आणि म्हणून सगळ्या गोष्टी आपण बघत असाल की कोर्टात जाऊन तुम्हाला असताना करावं लागतात त्यात अशी परिस्थिती आहे. म्हणजे हा सुद्धा आता जसं ट्रम्पनी घडवलेला हा सीज फायर असेल आणि एकंदरीत दिसते तसंच, तर आपला पंतप्रधान हा असणारा नरोबा कुंजोबा आहे असंच म्हणावं लागेल. म्हणजे एवढं तरी बरं की त्यांनी मिलिटरीला तुम्हाला जे करायचे ते करा एवढे तरी अधिकार दिले आणि मिलिटरी काय करू शकते त्यांनी दाखवून दिलं, त्यांनी कंटिन्यू केलं असतं. माझं आजही म्हणणं असं आहे की अजून 4 दिवस हा वॉर गेला असता तर इंटरनॅशनल चित्र वेगळं असतं. पर है कि आर्मी को दोबारा जम्मू और काश्मीर में जो आतंकी है उनको खोज निकालने की मुहिम उन्होंने शुरुआत की है. मैं एक मान के चलता हूं कि सरकार की ओर से जो खबरें आ रही है कि हमने पाकिस्तान की एयरफोर्स के 20% नुकसान पहुंचाया है और इसलिए पाकिस्तान की ओर से युद्ध विराम का जो प्रस्ताव आया, इस प्रस्ताव को लेके मैं समझता हूं कि जो अटकली केंद्र सरकार से लगनी चाहिए वो मेरे ख्याल से लगाई नहीं गई. सरकार ने वैसे की वैसे ये प्रस्ताव स्वीकार कर लिया. अगर वही अटकली लगाते कि भाई ठीक है, हम करने के लिए तैयार है, लेकिन आपके बेस कहाँ कहाँ है, जम्मू और काश्मीर में आपके बेस कहाँ है, राजस्थान में कहाँ है, गुजरात में कहाँ है, दूसरे प्रदेशों में कहाँ है और कितने लोग आपने बसाए हुए हैं, इनकी अगर सूची अगर देते हो तो हम आपका प्रस्ताव पर विचार कर सकते हैं. अगर ये अगर होती तो शायद मेरे ख्याल से आज जिस तरह से मिलिट्री को दोबारा आतंकवादियों को ढूंढने की जो नौबत आई है वो नौबत नहीं आती, ऐसी एक परिस्थिति है. मैं ये मान के चलता हूं कि सरकार का ये युद्ध तो हम जीत गए, लेकिन बैठक की जो चर्चा होती है उसमें हम हार गए, ऐसी एक परिस्थिति है. तो ये एक मैं समझता हूं कि बड़ी शर्मनाक बात है और इसलिए पाकिस्तान में आज अगर देखा जाए, हारने के बाद वो कह रहे कि हम विजयी हो गए और जहां विजय हो गए वहां पर कुछ भी नहीं है. 10 दिन के बाद हम लोग नया मेरे ख्याल से यहाँ पर झंडा लेके रास्ते पर आज निकल रहे कि भी यानी हमारा विजय हुआ करके. तो एक जो अचंभा की परिस्थिति जो है उस पर मेरे ख्याल से सरकार ने सोचना चाहिए, ऐसा मैं मानता हूं. त्याचं अजून थर्मोमीटर बाहेर पडलेलं नाही, अंदाज लावता येत नाही, त्याच्यामुळे थर्मोमीटर बाहेर पडलेलं नाही. त्याच्यावर ते पडल्यानंतरच थर्मोमीटर लावून किती डिग्रीचे आपल्याला सांगता येईल. कि एक बात है कि चीन ये हमेशा खेलते रहता है कि हमने इस प्रदेश के जो गांव है, तहसील के गांव है, उनके नाम बदल दिए, ये खबरें आती रहती है. लेकिन एक मैं समझता कि मौका था भारत सरकार को अपना पूरा वर्चस्व निभाने का और चाइना को एक तरह से आंख दिखाने का, वो मौका मेरे ख्याल से सरकार ने गवा दिया, ऐसा मैं मान के चलता हूं. और इसलिए जो आज इंडियन मिलिट्री की जो परिस्थिति बनी हुई है, छवि बनी हुई है, उस छवि को देखते हुए चाइना ने अपनी तरफ से एक खेल शुरुआत किया है कि हम कम नहीं है. तो इसको मेरे ख्याल से केंद्र सरकार ने अच्छे के तरीके से अगर हैंडल कर लिया तो मिलिट्री ने जो हासिल किया है वो हम लोग कायम रख सकते हैं, ऐसी एक परिस्थिति.